हे हाय, शेवटी तो दिवस आलाच. तर आज आम्ही Ganpati बाप्पांची मूर्ती आणायला चाललोय. तर आज आमच्या बाप्पांचं आगमन आहे आणि दरवर्षी आम्ही एक दिवस आधीच Ganpati आणून ठेवत होतो, पण यावेळी आम्ही ठरवलं की त्याच दिवशी सकाळी आणायचा. तर रिक्षा येईल थोड्याच वेळात आणि सकाळचे 7:45 वाजलेत. तर आम्ही आता निघणार आहोत. मी आणि माझी आई असे आम्ही दोघीच जाणार आहोत आणायला. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे की कशी आम्ही Ganpatiची मूर्ती आणतो आणि कुठून आणतो आणि ती त्याची जी सगळी पूजा वगैरे करणार आहे ते पण दाखवणार आहे आणि आज आम्ही काय नैवेद्य बनवणार आहोत ते पण दाखवणार आहे. आणि सगळी तयारी झालेली आहे बाप्पांसाठींची, घर वगैरे साफ वगैरे करून झालेलं आहे आणि आता फक्त bappa यायची वाट बघतोय आणि bappa आल्यावर मग तुम्हाला बघायला मिळतील की आमची यंदाची मूर्ती कशी आहे ती. चला तर मग जाऊया, तुम्ही सुद्धा आमच्यासोबत आमच्या बाप्पांचं दर्शन घ्या. हे बाप्पांसाठी घेतलंय मी. तर खूपच मस्त दिवस आहे, कारण आता मी जास्वंदीची फुलं काढते बाप्पांसाठी. तुम्ही बघू शकता ही लाल कलरची फुलं आहेत ती काढते. आणि आता येऊन बघितलं तर जे मी झाड लावलं होतं त्यालासुद्धा पांढऱ्या जास्वंदीचं लावलेलं, त्यालासुद्धा फूल आलेलं आहे. ते मी तुम्हाला दाखवते. आणि नेमकं आजच्याच दिवशी त्याला फूल यायचं म्हणजे खूपच भारी वाटतं ते, योगायोग असा. हे बघा ते फूल, वाव, पांढरी म्हणजे एकदम पण पांढरी नाहीये त्याच्यात, मस्तच आहे. हे मी गेल्या बाजारातूनच आणलं होतं आणि लावलं होतं आणि त्याला आजच्या दिवशी म्हणजे आज bappa येणार आणि त्याच दिवशी नेमकं हे फूल आलंय. खूप छान आलंय, वाव. ती फुलं पण आलेली आहेत. या फुलाचं नाव मला माहीत नाही काय आहे ते, अजून हे उमलायचे आहेत पण हे नक्कीच थोड्या वेळानं उमलतील.
आणि इकडेही मी जास्वंदाची थोडी काढून ठेवलीत पूजेसाठी. आणि ही लाल जास्वंदाची आता काढूया. वाव. आणि इथे हे एक फुलपाखरू आहे, ते या झाडावरून मंडरवतंय आणि त्याने सेम माझ्यासारखा ड्रेस घातलेला आहे. <laughs> म्हणजे व्हाईट अँड ब्ल्यूइश असं कलरमध्ये आहे ते. जर उडालं तर आपल्याला दिसेलच. मी जास्वंदाची फुलं काढत होते आणि ते इथून सारखं मंडरवतंय. हॅलो. I think मगाचपासून ते मंडरवत होतं, त्यामुळे फिरत होतं, <laughs> त्यामुळे आता ते दमलंय आणि बसलंय. हॅलो. उडायचं काही नाव नाहीये. उड उड बाबा उड, उड उड उड. जवळ ना ते फोन म्हणजे उडेल. उडालं. तर एवढी फुलं काढली. ही फुलं मी हातात घेऊन होते आणि वर चढले होते आणि तेव्हाच नेमकं एक फुलपाखरू येऊन त्या फुलावर बसलं, पण ते मी व्हिडिओमध्ये शूट नाही करू शकले अनफॉर्च्युनेटली.
ती घरातल्या देवाला घालत असते. किती वेळ झाला बापरे.
आई पण तयार झालेली आहे आणि आता आम्ही जाणार आहोत. जाऊया नाही?
पिशवी पण.
आज घरी असतो. आता होय, बाकी नाही कोणाच्या कारण बाकी किती वाढी होती.
हो. हा, तेच म्हटलं कुठेतरी त्यांनी केलं. हा हा.
आले असतील मुंबईला.
नाही, कोण नाही, बायको थोडी येईल.
हा. होय, काल बोललेले आवाज ऐकला मी ना.
हा,
हा.
पुसताच तुम्हीच ना Ganapati, तुम्हीच पुसतास ना?
हा? होय, आम्हीच.
हो, बघूया, तुमका बोलूया.
हा, हा.
आमचा आजचा आम्ही पण पुसता पहिले दिवशी.
हा.
हा, म्हणून ती दुसऱ्या सांगावं लागतं.
ते तुम्ही त्याचं काही आई संकट ना सांभाळा ना, हलदी लागतं. Ganapati असले त्याका सांभाळायचं लागतं. पाप असं.
हा.
अर्ध्या तास.
रात्री कोणाचा आणायचा काय म्हणजे नको, आधी decoration सगळं काहीतरी काम करूया.
हा हा बरोबर.
हा, आणि मग सकाळच्या टाइमला आणायचं आणि पूजेलाच लावायचं ना, तेव्हाच काय सगळं करून घेतलं त्यांनी.
Ganpati Bappa Morya.
म्हणजे तुम्ही घेऊया.
हा नाही, आता डायरेक्टच ठेवतो आमचं. हे बघा, होय
आता डायरेक्टच ठेवा इथे इथं वरच ठेवा ना.
होय, वयच ठेवूया डायरेक्ट.
माझ्या माहिती आहे.
हा आधी असं फिरवून घेऊया ना.
हा हा.
मोरया मोरया.
मोरया. हा हा.
बघा धनू मधोमध वाटते का?
सरळ आहे का बघा, वाकडा बिकडा नाही ना?
बरोबर आहे ना?
इथं उभं राहा, एका बाजूला राहिला तर क्रॉस दिसणार.
हा हो.
हम्म.
दिसतोय ना की इकडंच असं नाही ना?
नाही.
नाही
बरोबर आहे.
हा बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे.
बसा.
चला चला बसा ना, माझं ganapati आणून जातो.
बसा. होय धनू, त्यांची रिक्षाची दे.
चहा बी करूया, बसा.
एका बघ तू, एका नाही, एका बघ चावी लावली त्या गाडी. नाही नाही, काय नाही करत. दुसरं लेके जा. ए, ओय, ओय.
फायनली सगळी पूजा वगैरे झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता bappa आमचा किती सुंदर दिसतोय. आणि यावेळी आमचा उंदीर मामा व्हाईट कलरमध्ये आहे आणि असा फेटावाला आम्ही फर्स्ट टाइम आणलाय. आणि मोदकामध्ये आम्ही कनक फूड्सचे हापूस आंबा मोदक आहे आणि गौरी मोदकसुद्धा आहे. आणि हे फूल मी इथे ठेवलं आहे असंच, कारण की ते व्हाईट कलरचं फूल देवाला घालायचं नसतं म्हणून मी हे इथे ठेवून दिलं आहे.
आणि नैवेद्य पण तयार आहे. हा मोदकांचा नैवेद्य. तर हाती मोदक जमत नव्हते तेवढे, त्यामुळे साच्यातले मोदक बनवलेत. आणि हा नैवेद्य आता बाप्पांना दाखवून घेणार आहे. बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि आता आपण हे खाऊ शकतो ह्याच्यातले थोडेफार. <laughs> कसे झालेत बघूया. तर सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा आणि तुम्ही सगळ्यांनी आमच्या बाप्पाच्या दर्शनाला या. ऑनलाईन दर्शन झालेलं आहे तरी पण. तर कसा वाटला तुम्हाला आमचा हा bappa decoration आणि ओव्हरऑल हा जो vlog मी बनवला तो कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचा ganapati 5 दिवस आहे, तर तुमचा किती दिवस असतो ते पण सांगा. तर मोदक बनवताना तर खूपच मज्जा आली आज, कारण की ते उकडीचे मोदक नीट येतच नव्हते, म्हणजे जमत होते पण परफेक्ट तो शेप जमत नव्हता आणि त्यामुळे मग मी साच्याचा वापर करून सगळे मोदक बनवून टाकले, कारण की वेळ पण खूप जात होता त्यातच. पण साच्यातून छान झाले आणि ते बाप्पांना दाखवले सुद्धा. तर आज bappa घरी आलेत आणि घर एकदम भारी झालेलं आहे, वेगळंच वातावरण आहे. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, मी बसले शांत बाप्पांना बघत, खूपच मस्त दिसतायत, क्यूट. आणि खूप कामं लागली होती, पण आज बाप्पांच्या येण्याने सगळी कामं पण दूर झाली आणि आता फक्त आराम आहे आणि बाप्पांसोबत टाईम स्पेंड करते. तर कोकणात ganapati या सणाला खूपच विशेष असं महत्त्व आहे आणि ते का ते पण मी तुम्हाला त्याचं कारण मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेनच. त्यामुळे तुम्ही माझे vlog बघत राहा आणि मला असंच सपोर्ट करत राहा, त्यामुळे मला नवीन नवीन व्हिडिओज बनवण्यासाठी प्रेरणा मिळत असते.
आणि यापुढे जे vlogs येतील ते मी फ्रेंड्सकडे वगैरे सुद्धा जाणार आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवीन त्यांच्या घरी कसा ganapati आहे तो. आणि जे कोण माझे फ्रेंड्स बघत असतील हा vlog, त्यांना मी इन्व्हाइट करते, तुम्ही या. पर्सनली मी मेसेज करून सांगण्याइतपत मला वेळ नाही, त्यामुळे मी जर तुम्ही vlog बघत असाल तर प्लीज प्लीज आमच्या गणपतीच्या दर्शनाला या. तर आजचा दिवस खूप मस्त गेला आणि ganapati आम्ही आणला, तो बसवला व्यवस्थित, त्याची पूजा वगैरे सुद्धा व्यवस्थित झाली, काहीच असा अडथळा असा आला नाही आणि खूप मस्त वाटलं पूजा वगैरे करून. आणि आता फक्त रात्री जेवायच्या आधी आम्ही आरती वगैरे करून घेतो आणि भजन वगैरे आम्ही काही आणत नाही, कारण की पहिल्यापासूनच नाही आणत. आणि एक वर्ष आणलेलं तेव्हा खूप भारी वाटलेलं, पण त्या गोष्टीची भजन वगैरे आणलेलं मला खूप आवडतं, त्याची आवड आहे मला. त्यामुळे मी जर कोणाकडे असेल चालू तर मी जाते बघायला ते. बघूया जर यावर्षी पॉसिबल झालं तर भजन वगैरे बोलवता येईल असं माझं प्लॅन आहे. बघूया घरचे काय म्हणतात, कारण कोकणातील ganapati सण भजनाशिवाय अपूर्णच आहे. तर मला बरेच जण बोलतात की तू व्लॉगमध्ये बोलत नाहीस, बोलत जा. तर व्हॉइस ओव्हर मी बरेचसे vlog करते, कारण की मला असं बाहेरच्या वगैरे ठिकाणी बोलायला तेवढं जमत नाही. भरपूर जण असलं की मग ते आपल्याकडे बघत बसणार, मग त्यापेक्षा मी व्हॉइस ओव्हर करणंच प्रिफर करते. त्यामुळे मग आज ठरवलं की बोलायचं आणि आज मी खूपच बोलले असं मला वाटतं आहे, त्यामुळे आता इथेच थांबूया. आणि ganapati bappa Morya. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.